नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पंकज तडवी आज तुम्हाला एक नवीन video दाखवणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये लहान लहान छोटी छोटी पोरं आहेत, जे की भविष्यात आमच्या गावाचे डॉक्टर पण बनू शकतात, इंजिनियर पण बनू शकतात किंवा पोलीस, वकील काहीही बनू शकते. त्यांचा एक छोटासा video आहे, तो video सगळ्यांनी बघा आणि मग सगळा नंतर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
मी के माझे नाव सोहम वासुदेव तडवी, मुक्काम काकडीआंबा, पोस्ट टालांबा, तालुका नंदुरबार.
कितवीत शिकतो तू?
तिसरी.
तिसरीमध्ये कोणत्या शाळेत शिकतो?
गाम.
शाळेचे नाव सांग. ठीक आहे, तुझं नाव सांग रे.
ना.
पूर्ण नाव सांग तुझं.
My name is Vihan Mastan Tadvi, मुक्काम काकडीआंबा, पोस्ट तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार.
हां. हां. ओके, कोणत्या शाळेत शिकतो?
राज्य.
हां.
जि.प. शाळा काकडीआंबा.
जिल्हा परिषद काकडीआंबा. तुला काय काय येतं? तुला बेकी बे येतो का?
हो.
हां.
हो.
सगळे पाडे येतात?
हो.
किती पर्यंत, कोणत्या पाडापर्यंत येतो? कितला पाडा होती की शके तू?
100.
100 पर्यंत येतो. 13चा पाडा सांगून दाखव बरं.
13 एक 13, 13 दोन 16, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाच 65, 13 चौक 78, 13 साता 91, 13 आठ 112, 13 नऊ 114, 13 दहा 130.
बर, 12चा पाडा सांग बरं.
12 एकी 12, 12 दोन 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साते 64, 12 त्रे 96, 12 नऊ 61, 12 दहा 120.
ए, नऊ ना पाडा केता चाल, नऊ ना पाडा.
9 एका 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पंचा 55, 9 साते 63, 9 आठ 72, 9 नऊ 81, 9 दहा 90.
ABCD बी आवडे की तने? हां, ABCD की देखा.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
बाराखडी आवडे की?
हो.
बाराखडी पण येते?
हो.
मुळाक्षरे पण येते?
हो.
कोयसे बीमार बदाच के एक गडी बेहजे. हा, अजी हो, आवडे अजून काय येतं? अजून सांग. विहान, तुझे मूळाक्षर येतात का?
हो.
सांग बरं.
अ आ इ ई उ ऊ ए आ ऐ ओ औ अम आहा क ख ग घ ग च छ ज ज ठ ड ड
एक एक पेन एक एक पेन
ट ठ ड ड न प फ ब भ म म म य
य
र ल व स.
व स श, स, ह, ळ, श, ञ.
बर, तुझ्या शाळेच्या सरांचं नाव सांग. कोणते सर आहे तुला शिकवणारे?
वसावे सर.
अरे.
आकाश.
हां?
आकाश गोडिया वसावे.
पूर्ण नाव?
आकाश गोडिया वसावे.
गाव कोणतं आहे त्यांचं?
लटूनबारा.
रतनबारा. तुझ्या रे सोमा, तू कितवीला जातो?
तिसरी.
तुला ABCD येते का?
हो.
बाराखडी?
नाही, नाही.
बेकी बे येतो का?
हो.
एक दोन येतो का?
एक दोन.
हां.
उसे तू कतला.
चालेल, चल विहान, तुला काय पाहिजे? पेन देतो, घे. थांब, तुला एक, तुला एक आणि तुला दोन घे. तुला नाही भेटणार बाबा. बघितलं विद्यार्थी मित्रांनो, मुलामध्ये शिक्षण चांगलं आहे, पण आमच्या गावामध्ये काही त्यांचे आई वडील आहे, त्यांच्या अशिक्षित असल्यामुळे किंवा त्यांची लाईन जी आहे ती व्यसनाकडे वगैरे गेलेली असल्यामुळं त्यांचे मुलं वगैरे व्यवस्थित शिकता येत नाही त्यांना. 10वी 5वीपर्यंत शिकतात, त्यानंतर बंद पडते. परंतु त्यांचं ज्ञान हे चांगलं आहे. मलाही 13-14, तो एक मुलगा तर मला 100च्या पाडापर्यंत येतो. मला पण कधी कधी येत नाही. मी स्वतः डॉक्टर आहे, तरी असं वाटतं की एवढ्यापर्यंत तिसरीमध्येच आहे अजून पोरं. तिसरीमध्ये असल्यावरच त्यांचे ज्ञान जे आहे ते एवढं जास्त वाढलेलं आहे. अजून पुढंच खूप काही ते करू शकतात, पण त्यांच्या आईवडिलांनी लक्ष दिलं पाहिजे. मी तर माझं लक्ष देतच आहे, पण तरीही आपण आपल्या पाल्याला व्यवस्थितपणे शिक्षणासाठी प्रवृत्त करा आणि वंदन करतो त्या शिक्षकाला ज्याने त्यांना इथपर्यंत शिकवलं आहे. आणि एवढंच बोलतो मी, माझे दोन शब्द संपवतो. आणि हा video आहे तो जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लहान पोरं जे आहे, जे शिकत आहेत, त्यांना प्रवृत्त करता येईल आणि शिक्षणाचं मूल्य काय आहे त्यांना आपण समजावता येईल. जय हिंद, जय जोहार, जय शिवराय.